हाय फ्रेंड्स, तर आम्ही निघालेलो आहे दवाखान्यात. तर आमच्या दादाला घेऊन कालपासून जाम झाला आहे, सर्दी, डोकं, खोकला. आता गाडी काढतोय बाहेर. त्याचा पप्पा गेले कामाला आताच, तर आम्ही चालू आहे दोघं जण दवाखान्यात. बघा गाडी काढतोय बाहेर. अरे अरे तिकडं आत्या भांडे घासते ते. तर आणलं बघा दादाला दवाखान्यातून. मी दोघं जण गेलो होतो आम्ही. तर डॉक्टरने तपासलं, तिथं काही व्हिडिओ काढला नाही मी. डॉक्टरने तपासलं आणि खोकला जास्त आहे म्हणून सांगितलं. तर दिल्यात गोळ्या औषधं, हे खाल्ली त्यांनी गोळ्या औषधं पण. आणि आता जेवण हे केलं मी, इकडच्या घरी आली. आणि दादा आमचा तिकडे पलीकडे गेला आहे भयूच्या घरी. ती पण भयू आजार आहे, त्याला औषध पाजते ती आमच्या आत्या मामा धरते ती. दादा गेला आहे आमचा.